जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, हे जग दाखवतो रोज माझी कमजोरी, पण माझी उमेद, माझा हौसला कमजोर नाही. आज थोडा बुडून जाईल, पण मी पुन्हा पोहेल. अरे जिंदगी, तू बघच, मी पुन्हा जिंकून जाईल. मित्रांनो, आयुष्यात तर खूप अडचणी आहेत, मार्ग तर सापडत नाही, पुढचा टप्पा काय आहे काहीच माहीत नाही, पण हीच वेळ असते आयुष्यात काहीतरी चांगला बदल होण्याची. देव म्हणतो, थांब, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर तू केलेले पाप पुन्हा करू नकोस. देव म्हणतो, थांब, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार कर. तुला माझ्याशी चांगले नाते जोडायचे असेल तर तू केलेले पाप पुन्हा करू नकोस. तू पापाच्या जितकं जवळ जाशील तितकंच मी तुझ्यापासून दूर जाईन. मित्रांनो, जी माणसं परमेश्वराला सत्याने हाक मारतात त्यांच्याजवळ तो परमेश्वर नेहमी असतो. हे त्रिवार सत्य आहे. नीतिमान माणसाला आयुष्यात पुष्कळ संकटे येतात, पण तो परमेश्वर या सर्वांपासून त्याचे रक्षण करतो. मित्रांनो, शांतपणे मनातल्या मनात तुमच्या देवाला प्रार्थना करा. प्रिय देवा, माझ्यावर येणाऱ्या संकटासाठी मला तयार कर. माझ्या चिंता आणि पश्चाताप तूच दूर कर. माझा आत्मा शुद्ध कर आणि माझ्या आशेचे नूतनीकरण कर. कृपया देवा माझ्या पुढे जा आणि माझा मार्ग मोकळा करा. माझे रक्षण करा. माझ्या आयुष्यात योग्य लोकांना आणा आणि चुकीच्या लोकांना बाहेर काढा. हे देवा, तुझ्या प्रेमाने मला मार्गदर्शन कर आणि मला तुझा आनंद दे. आजचा देवाचा संदेश फक्त आपल्यासाठीच आहे. मित्रांनो, देव म्हणतो, जेव्हा तुम्ही अयशस्वी व्हाल तर मी अजूनही तुम्हाला उद्देश आणि अर्थानेच पाहतो. मला प्रत्येकालाच यशाच्या जवळ जाताना बघायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही खाली पडलात तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही खालीच राहाल. उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही उठून पुन्हा प्रयत्न करा. मित्रांनो, परमेश्वर म्हणतो, मी तुला शिकवीन, मी तुला कसे जगावे याचे मार्गदर्शन करेन, मी तुझ्यावर लक्ष ठेवीन आणि तुझा मार्गदर्शक होईन. शांतपणे बोला, हे देवा, तू मला आनंद आणि शांती दे. मी दररोज कुठेही जात असताना प्रत्येक क्षणात आनंद शोधण्यात मला मदत कर. माझे हृदय प्रेम, आनंद आणि समाधानाने भरण्यास मला मदत कर. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वराच्या कृपेने आपण नष्ट होत नाही, कारण त्याची करुणा कधी चुकत नाही. कारण देव हा सदा सर्व काळ तुझा देव आहे, तो शेवटपर्यंत आपला मार्गदर्शक असेल. मित्रांनो, स्वतःच्या दृष्टीने शहाणे होऊ नका, परमेश्वराची भीती बाळगा आणि वाईट गोष्टींपासून दूर राहा. मित्रांनो, लहान किंवा मोठा प्रत्येक निर्णय घेण्यापूर्वी परमेश्वराला प्रार्थना करा, कारण देव तुमच्या जीवनातील सर्व तपशिलांमध्ये आहे. शांतपणे त्या देवाला म्हणा, हे देवा, मी दुखावलेला आणि मी एकटा आहे, माझ्याकडे वळा आणि माझ्यावर दया करा, मला माझ्या संकटातून मुक्त करा. मित्रांनो, जे आपल्या भावनांची कदर करत नाहीत त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजे प्रेम नसून फक्त मूर्खपणाच आहे. मनात जे आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा, दुसऱ्यांच्या मनात काय आहे ते समजून घेण्याची बुद्धी ठेवा. यामुळे मित्रांनो, नाते कधीच तुटणार नाही. चिकाटी, संयम, धैर्य आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने एखादी व्यक्ती अनेक कठीण परिस्थितीमधून यशस्वीपणे बाहेर पडू शकते. मित्रांनो, तुम्ही सुरुवात केली नाही तर तुम्ही तुमचे काम पूर्ण करू शकणार नाहीत, ही खात्रीलायक गोष्ट आहे. मग कोणत्याही कामाचा सर्वात कठीण भाग म्हणजे काम सुरू करणे. मित्रांनो, कधीच हार मानू नका. आजचा दिवस कठीण आहे, उद्या वाईट असेल, पण परवा नक्की चांगला असेल. माणसाची इच्छाशक्ती असेल तर या जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मित्रांनो, संकटे जीवनाचा एक भाग आहे. ज्याने आपल्या संकटांवर पाऊल ठेवले तोच माणूस जिंकला आणि ज्याने आपल्या संकटांना डोक्यावर घेतले तो तुटून गेला. आयुष्यात अनेक वेळा आपण मोठमोठ्या अडचणींमधून बाहेर पडतो, जणू काही आपल्याला साथ देणारं इथे कोणीतरी आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच परमेश्वर असे म्हणतात. मित्रांनो, तेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा जग तुम्हाला सोडून जाईल तेव्हा देव तुमचा हात धरेल. मित्रांनो, रागाच्या वेळी थोडं थांबायला शिका आणि चुकीच्या वेळी थोडं वाकायला शिका. तुमच्या हातात नसलेल्या व्यक्तीच्या प्रेमात पडलात तर तुमचेच आयुष्य नरक बनून जाईल. मग तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. मित्रांनो, आयुष्यात एवढाच धडा मिळाला. जर आपण काळजीत राहिलो तर आपणच जळू आणि बेफिकीर राहिलो तर जग आपल्यावर जळेल. एकटेपणाची एक वेगळीच मज्जा आहे.
त्यामध्ये कोणी सोडून जाण्याची कधीच भीती वाटत नाही. मित्रांनो, नशीब फक्त कष्टानेच बदलते. बसून किंवा विचार करून काहीच होत नसतं. आयुष्य खूप लहान आहे, म्हणूनच एखाद्याचा पाठलाग करण्यापेक्षा आपल्या स्वप्नांचे अनुसरण करणे केव्हाही चांगले आहे. मित्रांनो, योग्य मार्गावर चालणे थोडे कठीण आहे, परंतु कोणीही तुम्हाला त्या मार्गावरून पाडू शकत नाही. लहान मूल पडल्याबरोबर ते चालायला लागते. बुडताना माणूस पोहायला शिकू लागतो. अपयशावर लाखो टोमणे येतात, पण निराश होऊ नका. मित्रांनो, हीच वेळ आहे ज्यामध्ये तुमची ओळख बनेल. मित्रांनो, आपल्या जवळच्या माणसानंतर फक्त हिंमतच माणसाला साथ देते, जी माणसाला कधीच हारू देत नाही. निसर्गाने आपल्या सर्वांना हिरा बनवला आहे, फक्त एकच आट आहे, जे बाहेर पडतात ते चमकले जातात. मित्रांनो, सर्व काही पुस्तकांमधून शिकता येतं असं काहीच नाही. काही नीच लोकांकडून देखील खूप काही शिकता येतं. तुमच्या दारात गरजूंचा कधीही अपमान करू नका, कारण वरचा देव वाटी बदलायला उशीर करत नाही. मित्रांनो, आज जर तुम्ही मार्ग काढलात तर उद्या तुम्ही तुमच्या गंतव्य स्थानापर्यंत नक्कीच पोहोचणार आहात. धैर्याने भरलेला हा प्रयत्न एक दिवस नक्कीच फळ देईल. मित्रांनो, या जगात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. ना वेळ, ना प्रेम, ना द्वेष, ना नातं. जर कोणी तुम्हाला समजून घेत नसेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येकाला चांगली लोकं आणि चांगली पुस्तके लवकर समजत नाहीत. मित्रांनो, मैत्री हा स्वार्थ नसून तो विश्वास आहे. इथे आनंदात सोबत राहण्याची जबाबदारी असते. हसत खेळत मजा येते, पण खोटी आश्वासने नसून खराच प्रयत्न केला जातो. मित्रांनो, सत्य बोलणारा आणि योग्य मार्गावर चालणारा माणूस नेहमीच कडू वाटतो. कितीही स्तुती केली तरी अपमान मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. भक्ती हा एक छोटासा शब्द आहे, पण तो शब्द भगवंताशी जोडलेला आहे, त्यामुळे त्याचे जीवन बदलते. मित्रांनो, जेव्हा नाती तुम्हाला रडवतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका, त्यामुळे आयुष्य खूप सोपे बनेल.
वेदना येण्याआधीच दुःखी झालेल्या माणसाला आवश्यकतेपेक्षा जास्त त्रास होतो. मित्रांनो, अपयश हा जीवनाचा एक भाग आहे. जर तुम्ही कधीही अपयशी झाला नाहीत तर तुम्ही कधीही शिकणार नाहीत आणि जेव्हा तुम्ही शिकणार नाहीत परिणामी तुम्ही बदलणार नाहीत आणि तुम्हाला नवीन गोष्टी शिकता येणार नाहीत. म्हणूनच जीवनात अपयशाला खूप महत्त्व आहे. मित्रांनो, जो माणूस काळाशी लढतो तोच आपले नशीब बदलतो. उद्या काय होईल याचा विचार कधीच करू नका. ज्याला माहीत आहे उद्या वेळ स्वतः चित्र बदलेल. मित्रांनो, आपला आनंद स्वातंत्र्यावर अवलंबून आहे आणि स्वातंत्र्य हे तुम्ही किती धैर्यवान आहात यावर अवलंबून आहे. मित्रांनो, विश्वासाशिवाय या जगात कोणतेही नाते जास्त वेळ टिकत नाही. कालचा दिवस काही चुकल्यामुळे जर का दुःखात गेला असेल तर त्याची आठवण काढून आजचा दिवस वाया घालवू नका. जो लक्ष्यात हारून गेला तोच यशस्वी झाला. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात माणसाच्या व्यर्थाची पाचच कारणे आहेत. पहिलं कारण झोप आहे, दुसरे कारण त्याचा राग आहे, तिसरे कारण माणसाची भीती आहे, चौथे कारण माणसाचा आळस आहे आणि पाचवे कारण म्हणजे काम पुढे ढकलण्याची सवय. या पाच कारणामुळेच माणसांवर वाईट दिवस येतात. मित्रांनो, यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, तर आनंद हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे करत आहात ते तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो, जो माणूस इतरांचे चांगले करतो त्याला नेहमीच संकटांना सामोरे जावे लागते, कारण नेहमी फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचे वार सहन करावे लागतात. मित्रांनो, देव म्हणतो भूतकाळात जो कोणी तुमच्याशी चुकीचा वागला होता तो सध्या त्याच्या खराब कर्माचे गंभीर परिणाम अनुभवत आहे. तुम्हाला दुखावल्याबद्दल त्यांना पश्चाताप होत आहे आणि माफी मागून तुम्हाला झालेल्या त्रासाबद्दल त्यांना खेद व्यक्त करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा स्वतःला स्पष्ट करा की आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे आणि मी माझ्या भविष्याबद्दल खूप आनंदी आहे. माझ्यावर माझ्या परमेश्वराची कृपा आहे आणि असे कोणतेही शस्त्र नाही जे तुमच्या विरुद्ध तयार केले जाऊ शकते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःशी असं म्हणाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्यात जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. जेव्हा तुमच्या आयुष्यात गोष्टी कठीण होऊ लागतात तेव्हा तुम्ही आशा सोडू नका, कारण देव तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, देवाला आज प्रार्थना करायला विसरू नका, कारण तो देव सकाळी तुम्हाला उठवायला विसरलेला नाही. जय जय रघुवीर समर्थ.